ह्याच्यातही तुम्हाला दहा बारा कलर्स येतात, सगळे डार्क पेस्टल कलर होते.
हा हा वाव, खूप सुंदर. बघा डिझाईन तर बघा किती थ्रेडने छान केलेली आहे. याच्यात तुम्हाला डिझाईन व्हेरिएशन मिळतील. हा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस आहे बघा. ही पण पार्टी वेअर आहे ना, ऑर्गेन्झा मध्ये टिकली वर्क आहे पूर्ण याला.
पार्टी वेअर ऑर्गन्झा मध्ये
खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे हे.
डार्क पेस्टल नाही का,
ओके, वाव, हे बघा मिरर वर्क पण केलेलं आहे, पायपिंग सुद्धा आहे याच्यावर.
पायपिंग बॉर्डर मध्ये पण आहे नाही का असं.
हा,
तेव्हा असे वेगळे वेगळे बॉर्डर्स आहेत.
वाव,
हे टिकली वर्क मध्ये पण असं नाही का,
हा हा टिकली डिझाईन.
असे वेगवेगळे डिझाईन्स
तर आज आपण आलेलो आहोत कलाक्षेत्रम, लक्ष्मी रोड, पुणे या शॉपला व्हिजिट द्यायला. तर शॉप नंबर फाईव्ह मध्ये आहोत, पाच नंबर शॉप मध्ये आहोत आपण. तर आपण इथले सुंदर असं डिझायनर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. हे बघा, या सर्व डिझायनर साड्या आहेत. खूप सारा स्टॉक इथे अवेलेबल झालेला आहे. सध्या पोंगल महोत्सव चालू आहे, तर त्यासाठी भरपूर स्टॉक त्यांनी इथे तुम्हाला अवेलेबल करून दिलेला आहे. तेही ऑफर रेटमध्ये. तर पाहू शकता तुम्ही, या सर्व साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये.
मध्ये
हा, शिफॉन मध्ये बघा, एकदम सिंपल सोबर साड्या आहेत या.
एम्ब्रॉयडरी सिंपल सोबर डिझायनर
हो, याच्यात कलर ओके, हा हा Designer blouse piece okay, chiffon मध्ये खूप सुंदर असं हे शिफॉनचं कापड आहे बघा.
असं ब्लाऊज पीस भरलेला असेल. हा designer blouse piece. आणि थोडासा मारवाडी टाईप मध्ये पण असं प्लेन, हे जरदोशी वर्क मध्ये पण असं नाही का, प्लेन साड्या प्लेन मध्ये
हा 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 प्लेन. ओके, म्हणजे पूर्ण पदर भरलेला आणि ऑल ओव्हर साडी प्लेन आहे बघा.
भरलेल्या आहे.
आणि काठ दिलेले आहेत त्याला दोन्ही साईडला काठ आहेत.
आत दोन्ही साईडला काठ दिला असं.
हा, खूपच सुंदर असं हे कलेक्शन आहे बघा.
हा ब्लाऊज पीस प्लेन आणि काठ.
ब्लाउज पीस, हा याच्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्ट पण ब्लाउज पीस घालू शकता. जसा पल्लूला जो कलर आहे त्याच्यामधले बघा भरपूर कलर आहे.
आणि थोडस एम्ब्रॉयडरी पण पण असं नाही का, हा पण ह्याच्यातही तुम्हाला दहा बारा कलर्स येतात.
ओके, हे थ्रेड वर्क केलंय का पूर्ण याच्यावरती?
डार्क हा पूर्ण वेळ पूर्ण धाग्याचं काम दिलं असं एम्ब्रॉयडरी
हा, वाव, खूप छान आहे, खूपच सुंदर आहे.
आणि सुंदर आहे एकदम. ह्याच्यातही तुम्हाला दहा बारा कलर्स येतात, सगळे डार्क पेस्टल कलर होते.
हा हा वाव, खूप सुंदर. बघा डिझाईन तर बघा किती थ्रेडने छान केलेली आहे. याच्यात तुम्हाला डिझाईन व्हेरिएशन मिळतील
हे डिझाईन्स वगैरे तुम्हाला सगळे असे नाही का कलर्स वगैरे मांडतो असं वेगवेगळे डिझाईन्स, बुट्ट्या,
मिळतील. हा, वाव, वेगवेगळी डिझाईन आहेत ना याच्यामध्ये. हा हा याच्यात पण पेस्टल आणि डार्क असे दोन्ही कलर आहेत.
पेस्टल, डार्क.
वाव, याची काय प्राइस आहे दादा?
चोवीसशे पंच्याण्णव.
ओके, चोवीसशे पंच्याण्णव मध्ये थ्रेड वर्क केलेली पूर्ण साडी आहे बघा ही.
हम्म
वाव, खूप सुंदर बघ.
आणि हे ओपन बॉर्डर मध्ये पण आहे.
हा हा हा
हे तीन हजाराचं पुढे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस यायला.
ब्लाउज पीस, हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस आहे बघा.
साडी खोलून दाखवतो म्हणजे तुम्हाला आयडिया येईल.
हा, एकदा येस.
पूर्ण असं पायपिंग बॉर्डर मध्ये पदराच्या पुढे असं गोंडे वगैरे दिलाय,
हा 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 वाव, डिझाईन तर बघा किती सुंदर आहे याच्यावर.
मस्त सुंदर एकदम.
वाव,
असा काठपदर हा प्रकारच नाही, असं फॅन्सी वर्क मध्ये.
फॅन्सी मध्ये. हो, म्हणजे तुम्ही हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस.
हे तुम्हाला तीन हजार रुपयाला बसतंय. आणि ब्लाऊज असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस,
वा, कॉम्बिनेशन पण किती सुंदर आहे बघा साडीचं आणि ब्लाऊज पीस खूपच छान युनिक असं आहे.
कलर कॉम्बिनेशन छान आहे.
आणि कुठल्याही फंक्शनला तुम्ही अशा साड्या वेअर करू शकता.
पार्टीवर कुठले.
Party wear. आणि बुट्टीमध्ये पण बघा किती नाजूक अशी बुट्टी दिलेली आहे थ्रेडची. खूप सुंदर पॅटर्न आहे हा.
त्याच्यातला हा एक कलर आहे, त्याच्यातही दोन चार कलर येऊन जाईल.
ओके, हा हा हे बघा, यातला हा कलर आहे बघा, याचं पण कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे हे. हा बघा, मस्टर्ड कलर आहे थोडासा सुंदर. आणि हे पूर्ण ब्लाऊज पीसला ही अशी डिझाईन दिलेली आहे.
अरे मासमल
खूप सुंदर सुंदर कलेक्शन आलेलं आहे. एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा, कलाक्षेत्रम. संपूर्ण ऍड्रेस आणि मी तुम्हाला मॅपचं लोकेशन दिलेलं आहे डिस्क्रिप्शन मध्ये.
ह्यातलं बघितलं का समोर मध्ये ऑर्गन्झा आहे,
हा, कुठली ऑर्गेन्झा का? ऑर्गेन्झा, हा.
ते ऑर्गन्झा मध्ये
वाव, ही पण पार्टी वेअर आहे ना ऑर्गेन्झा मध्ये.
पार्टी वेअर ऑर्गन्झा मध्ये
बघा खूप सुंदर आहे डिझाईन तर बघा, ऑल ओव्हर साडीला पूर्ण डिझाईन आहे दोन्ही साईडला, खूप छान आहे.
ऑल ओव्हर बुट्टी सुंदर
आणि प्लस पूर्ण साडीला बुट्टी दिलेली आहे थ्रेडची. वाव, एकदम पेस्टल कलर आहे.
पेस्टल कलर आहे ना, ह्याच्यातही चार पाच कलर येतात.
हा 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 ब्लाऊज पण पूर्ण भरलेला आहे.
हा ब्लाऊज भरलेला आहे बघा,
वाव, खूप छान आहे.
कलेक्शन पण खूप छान आहे.
हा हे बघा, ऑल ओव्हर साडीला अशी थ्रेडची डिझाईन आहे.
आणि त्याच्यातच बॉर्डर वाला पण आहे,
ओके, हा त्याच्यामधलेच.
ते बॉर्डर वाला,
हा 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 वाव, हे का पूर्ण साडीला बॉर्डर आहे पेस्टल कलर मध्ये.
ते बॉर्डर पेस्टल कलर
खूप असं वेगवेगळं असे इथे आपल्याला कलेक्शन बघायला मिळालेलं आहे.
आणि हा ब्लाऊज पीस.
ब्लाऊज पीस पण बघा, पूर्ण थ्रेड वर्कने डिझाईन केलेला आहे त्याच्यावरती. वाव, एकदम छान छान कलर शेड तुम्हाला इथे बघायला मिळते. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्ही याच्यावरती ब्लाऊज वेअर करू शकता. हे बघा, एक तीन ते चार कलर कॉम्बिनेशन मध्ये इथे आहेत डिझाईन.
हो, त्यातले असे कलर डिझाईन वगैरे आहेत.
वाव, बघा सेल्फ मधले हे आणि हे कॉम्बिनेशन मध्ये बघा, खूपच सुंदर सुंदर कलेक्शन आहे. पोंगलमुळे जास्त आलंय ना स्टॉक.
पोंगल.
हा हे बघा, या तुम्हाला साधारण एक चोवीसशे पंचवीसशेच्या रेंज मध्ये मिळत आहेत साड्या, डिस्काउंट करून.
आणि नेट मध्ये पण आहे,
हा नेट मध्ये. ओके,
तेव्हा हे नेट मध्ये एम्ब्रॉयडरी मध्ये,
नेट मध्ये. हा पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे बघा, नेटची साडी असून पण पूर्ण एम्ब्रॉयडरी केली बघा.
एम्ब्रॉयडरी
खूप छान आहे. एकदम सिंपल सोबर या साड्या असतात. ऑल एज मधल्या म्हणजे लेडीज वगैरे असतात त्या वेअर करू शकतात या साडी. हे हलक्या फुलक्यात एकदम. हे बघा, आणि हा ब्लाऊज पीसला पण त्यांनी वर्क दिलेला आहे,
हा ब्लाऊज भरलेला डिझायनर.
भरलेला आहे. हा, हे बघा. खूपच सुंदर आहे. तुम्ही ब्लाऊज पीस ब्लाऊज जेव्हा शिवता तर आतल्या अस्तरला सुद्धा तुम्ही आतमध्ये एक वेगळं असं डिझाईन करू शकता, मग एक डिझाईन वेगळी करू शकता. खूप सुंदर असा लुक त्या ब्लाऊजला येतो, एक रिच लुक येतो त्या ब्लाऊजला शिवल्यानंतर.
तेव्हा नेट मधले पण असे डिझाईन्स वेगवेगळे.
डिझाईन, हा कलर पण बघा किती सुंदर पेस्टल कलर मध्ये आहेत सर्व. वाव, या सर्व डिझाईन आहेत बघा. डिझाईन पण अं, वेगवेगळ्या व्हेरिएशन्स मध्ये आहेत नेट मध्ये संपूर्ण. हम्म. हे टिकली वर्क आहे पूर्ण याला. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे हे. सर्व प्रकारच्या आपण साड्या इथे बघितलेल्या आहेत, डिझायनर साड्या.
ठीक आहे.
हा, हे बघा, या सर्व हे कलर आहे त्याच्यामध्ये.
कलर म्हणजे असे डिझाईन्स वेगळे वेगळे आहेत.
हा,
त्याच्यात एक दोन एक दोन कलर येऊन जाईल.
येऊन जाते.
डिझाईन्स वगैरे आहेत हं.
ओके,
साधारण तुम्हाला अठ्ठावीसशे पासून ते चोवीसशे पंचवीसशे पर्यंत बसतात.
भेटते. ओके,
दोन ते अडीच हजार पर्यंत भेटून जाईल असं नाही का.
हा,
प्रत्येक डिझाईन्स असे वेगळे वेगळे कलर येणार आहे त्याचे.
कलर भरपूर मिळतील ना आपल्याला याच्यामध्ये?
कलर डिझाईन्स आहेत असे वेगळे वेगळे डिझाईन्स, डार्क पेस्टल नाही का,
हा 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 ओके. वाव, हे बघा मिरर वर्क पण केलेलं आहे, पायपिंग सुद्धा आहे याच्यावर.
पायपिंग बॉर्डर मध्ये पण आहे नाही का असं.
हा,
तेव्हा असे वेगळे वेगळे बॉर्डर्स आहेत.
वाव,
हे टिकली वर्क मध्ये पण असं नाही का,
हा हा, टिकली डिझाईन्स आहेत त्याच्यातले.
असे वेगवेगळे डिझाईन्स.
खूप सो डिझायनर साड्या आहेत बघा.
हा डिझायनर मध्ये कसं डिस्काउंट करूनच आलेले आहे साड्या असे आहेत.
हा हा, ओके,
बाकी काटापदरामध्ये तुम्हाला तीस टक्के तीस ते पन्नास टक्के डिस्काउंट आहे.
डिस्काउंट.